नमस्कार. आज आमच्या शाळेमध्ये पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त या ठिकाणी आपल्या भागडी गावातील माननीय पंकजजी मातेरे तसेच आपले समाजसेवी कार्यकर्ते म्हणून पप्पू मातेरे म्हणून आपण त्यांना ओळखतो, तर त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आज पाच सप्टेंबर या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम कार्यक्रम आयोजित करावा अशी त्यांची सदिच्छा होती आणि त्या कार्यक्रमानिमित्त आज त्यांचा तसा वाढदिवस सुद्धा आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी या ठिकाणी आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना पुस्तक, पेन आणि एक नोटबुक असं एक भेटवस्तू म्हणून त्यांनी शाळेला देण्याचं ठरवलं होतं. तर त्यांच्या या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देऊ. त्यांनी आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना ही काही भेटवस्तू म्हणून नोटबुक आणि पेन असं जे भेट दिली आणि आमच्या शाळेवर जो विश्वास दाखवला आणि शाळेप्रती अशा लोकांचा जो काही दृष्टिकोन आहे आपल्या गावातील, त्या दृष्टिकोनाला मी सलाम करतो आणि त्यांचं या ठिकाणी शाळेच्या वतीनं आभार मानतो. अशीच कृपा आमच्या शाळेवर ठेवा आणि तुमच्यासारख्या समाजसेवी व्यक्तींमुळे आपली शाळा एक चांगली शाळा बनते आणि या शाळेचा कुठंतरी दर्जा वाढवण्याला आम्हाला सुद्धा एक चांगला आधार भेटतो. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आणि माननीय मातेरे साहेबांचं त्या ठिकाणी आभार मानतो. पुन्हा एकदा धन्यवाद.